हाय, इथे मी सकाळचं रुटीन शेअर करते तुमच्यासोबत. सकाळी मॉर्निंग वॉकला मी गेले होते. थंडी भरपूर होते, मी थोडं 8-8:30लाच जाते. इथे माझ्या बघा ह्या मैत्रिणी रोज डेली भेटतात बरं का. त्या मावशींना म्हटलं या, तर आधी आले नाही, <laughs> नंतर म्हणायला लागलं बरं बरं येते तुझ्या व्हिडिओमध्ये. मग सकाळी चालू पाण्यातच ती सगळी भांडी ही घासून घेतली, कारण संक्रांत जवळ येते की नाही, त्यामुळे सगळी साफसफाई ही म्हणजे भांडी आपली घासून घेतली. नंतर मग मनस्वीला नाश्ता देणार होते, तेवढ्या तितके आमच्या शेजारच्या ताई आल्या बरं का. नेहमी मनस्वीला काहीही स्पेशल केलं की नाही आवर्जून द्यायला येतात बरं का. त्यामुळे ते खूप मनस्वीला खूपच भारी वाटतं, कारण तिला काहीतरी स्पेशल नवीन भेटतच राहते माझ्याकडनं पण आणि त्यांच्याकडनं पण. इतक्यात मग खाली खारीवाला आला होता आमच्या इथे. मग त्याला काय आपल्या नळ होता जुना, तो दिल्यानंतर मग खारी वगैरे घेते. आणि तितक्यात मनस्वीच्या फ्रेंडचा वरून आवाज येत होता, त्यामुळे मनस्वी वर बघत होती. आणि मग काय मनस्वीची शाळेची तयारी झाल्यानंतर मग मनस्वी आपली निघाली. खाली तिची व्हॅन येते, मग तिला सोडायला गेले. संध्याकाळीचा बेत होता मस्तपैकी इथं मंचुरियन करण्याचा. मनस्वीने आधीच सांगितलं होतं. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का.